तुमचं हँडरायटिंग इतकं सुंदर होईल की लोक बघतच राहतील. सुंदर हस्ताक्षरासाठी 5 सोप्या tips. Use the right pen. योग्य पेन वापरा. ज्या पेननी तुम्हाला स्मूथ लिहिता येईल अशा पेनची निवड करा. Maintain proper letter height and spacing. अक्षरांची उंची योग्य ठेवा. दोन शब्दांमध्ये विशिष्ट अंतर ठेवा. लहान मोठे न लिहिता बॅलन्स ठेवा. अगोदर स्लो लिहा व नंतर स्पीड वाढवा. सुरुवातीला हळू लिहा म्हणजे अक्षरांचा शेप कंट्रोल होईल. Daily one page practice. दररोज एक पान कॉपीराईट पद्धतीने नीट लिहा. गाईडलाईन शीट म्हणजे ओळी असलेल्या वहीचा वापर करा. तुम्हालाही सुंदर हस्ताक्षर हवं आहे ना? मग हा व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. आणखी अशा जबरदस्त टिप्ससाठी लगेच सबस्क्राईब करा.